एकतीस डिसेंबर रोजी अभोणा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे आवारात अवैधपणे वृक्षतोड सुरू असल्याची प्राथमिक माहिती समाज माध्यमांना वृक्षप्रेमींकडून देण्यात आली होती. सदर माहितीची शहानिशा करण्यासाठी माध्यम प्रतिनिधी यांनी पाहणी केली असता शाळा आवारातील तीन मोठे देशी वृक्ष मुळासकट तोडण्यात आलेली होती व इतर काही मोठ्या वृक्षांच्या फांद्या कापून ट्री कटिंग मशीनच्या साहाय्याने जागेवर छोटे छोटे तुकडे करून अवैधपणे खुल्या बाजारात विक्रीसाठी पाठवण्याचा घाट मुख्याध्यापक दौलत साबळे यांच्याकडून करण्यात आला. याबाबत मुख्याध्यापक यांना माध्यम प्रतिनिधींकडून विचारणा केली असता वनविभाग तसेच अभोणा ग्रामपंचायत यांची कोणतीही अधिकृत परवानगी काढली नसल्याचे मुख्याध्यापक साबळे यांच्याकडून सांगण्यात आले आहे. सदर प्रकरणाबाबत अभोणा ग्रामपंचायत सरपंच तसेच वनपरिक्षेत्र अधिकारी यांना देखील विचारणा केली असता कोणतीही परवानगी शाळा व्यवस्थापनाने काढली नसल्याची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली आहे. सदर वृक्ष कत्तली प्रकरणी जबाबदार असणारे मुख्याध्यापक व वाहतूक करणारी यंत्रणा यांच्यावर वन विभागाने गुन्हा दाखल करून कडक कारवाई करावी अशी मागणी अभोणा येथील वृक्षप्रेमी तसेच समाजसेवक यांच्याकडून करण्यात आली आहे.
मालक होऊन गेले तुम्ही डायरेक्ट शाळेचे.
ते बाकी नाही. नाही नाही बाकी ते नाही, आता तिकडे नवीन झाडं लावून घ्यायचे आहेत ना आम्हाला आता, म्हणजे इकडे येते येते
नवीन तुम्ही भरपूर लावा, पण जुने तोडताना थोडंसं काहीतरी त्याचं काही नॉर्म्स आहेत का नाही?
हां येते हा नाही येते येते
परमिशन घेतली का तुम्ही त्याची? परवानगी घेतली का झाडं तोडायची?
येते येते नाही आता आमच्या याच्यावरच येते घेतलं, बाकीचं तर काही येते नाही.
कशावर घेतलं तुम्ही?
शाळा व्यवस्थापन समिती येते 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 बाकी काही नाही.
दाखवा मला पत्र, दाखवा.
नाही ते नाही ठराव फक्त ते लिहायचं बाकी राहिलं ते मग ना त्याच्यामुळे थोडं थांबून गेलं तर मग आता येते
कुठे ठराव झाला दाखवा. नुसतं बोलणं झालं आणि तुम्ही कापून टाकले का झाडं मग?
आणि ते हे लिहून दिलं.
असं नाही ना. एक एक झाड महत्वाचं आहे. जसं एक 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 मूल महत्वाचं नाही शाळेमध्ये, तसं एक एक झाड पण महत्वाचं आहे.
नाही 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 तसं आम्हाला ते आहे वा तुमचं म्हणणं बरोबर आहे. नाही हा ते तर आहे बा.
काही करायला लागले तुम्ही ते कसं चालेल शाळेत?
नाही नाही तसं नाही काही नाही नाही करणार तसं काही.
ग्रामपंचायतीची परवानगी घेतली का तुम्ही?
येते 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 नाही ग्रा ग्रामपंचायतमध्ये येते नाही दिलं लेटर आणखी येते.
ग्रामपंचायतीची परवानगी घेतली का? मग ग्रामपंचायतीची परवानगी घेतली नाही तुम्ही तरी. वन विभागाची घेतली का?
नाही नाही ते नाही घेतलं.
मग शाळा व्यवस्थापन समिती कोणी, तुम्ही मालक झाले का मग शाळेचे? मुख्याध्यापक आणि शाळा व्यवस्थापन समिती मालक झाले का गावाचे आणि याचे? कुठल्याही कोणाचे हे नाही घेता परमिशन घेणं आवश्यक.
नाही बस हा आणि
आणि हे कुठे चाललंय ते झाड तोडून कुठे नाही तुम्ही कोणाला देताय तुम्ही ते? कसं काय देताय तुम्ही? तुम्ही जर परमिशन कोणाची घेतली नाही, ते ट्रॅक्टर भरून उभं आहे, कोणाच्या परमिशन नाही
ते त्यांना बोलून घेतो बाकी.
तुम्ही परस्पर विकताय का ते मग?
नाही नाही विकाय म्हणजे कसं त्यांचं येते या
मग अहो एवढं ट्रॅक्टर भरले ना, या लाकडाची किंमत किती आहे माहिती आहे का तुम्हाला? लाखो रुपयाचे झाले ना ते.
ते आहे बा येते.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी कुशाल देवरे, सहप्रतिनिधी चेतन हिरे, कळवण.